नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाटील्स कॉर्नर्स या चॅनेलवरती मी दीपिका पाटील तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, सध्या सुरू होत आहे पितृपक्ष. तर या पितृपक्षामध्ये अविधवा नवमी श्राद्ध का केलं जातं, ते कोणासाठी आणि कसं करावं आणि कधी करावं या संदर्भाची पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पती जिवंत असताना ज्या स्त्रीचं निधन होतं ना, त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचं श्राद्ध असं म्हटलं जातं. मैत्रिणींनो, सुवासनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी तिच्या मुलांनी नवमी या दिवशी अविधवा नवमी श्राद्ध करणं गरजेचं असतं. तर यावर्षी ही तिथी पंचवीस सप्टेंबर रोजी अर्थात बुधवारी आहे. आता जाणून घेऊया आपण सविस्तर माहिती. पितृपक्षाच्या नवमी म्हणजे नवव्या दिवशी तिथीला स्त्रियांसाठी अविधवा नव नवमीचा विधी केला जातो. तर पितृपक्ष हा पितरांना संतुष्ट करण्याची उत्तम संधी असते. या काळामध्ये पंधरा दिवस आपण श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करत असतो किंवा करावं. पितृपक्षाच्या नवमीच्या दिवसाला आयोनवमी किंवा आई नवमी किंवा मातृनवमी असं सुद्धा म्हटलं जातं. मैत्रिणींनो, या दिवशी माता, सुना आणि मुलींसाठी पिंडदान केलं जातं. हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं पिंडदान करणं. मैत्रिणींनो, अवेहपणी म्हणजे सौभाग्य असताना जर एखाद्या स्त्रीला मरण आलं असेल तर त्या स्त्रीच्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजे श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल ना, तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलाची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसेल तर अशा वेळी काय करायचं, तर मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावं. अविधवा नवमी श्राद्ध करण्याची पद्धत कशी आहे ते सांगते आता या ठिकाणी. सकाळी लवकर आंघोळ केल्यावर स्वच्छ कपडे घालायचे. घराच्या दक्षिण दिशेला एका पांढऱ्या कपड्यावर मृत कुटुंबातील सदस्याचा फोटो लावून हार घालायचा. या फोटोसमोर तिळाचा दिवा लावायचा. तिळाचं तेल घालून तो दिवा प्रज्वलित करायचा तसंच या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून घ्यायचा, एखाद्या सुवासिनीला जेवू घालायचं, तिला सौभाग्य अलंकार द्यायचं आणि यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करायचं. तसंच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली वाढून त्याचा नैवेद्यसुद्धा दाखवतात बघा काही ठिकाणी. तर गाय, कावळा, मुंगी, पक्षी आणि ब्राह्मण या यांना भोजन अर्पण करावं तरच श्राद्ध पूर्ण मानलं जातं. अविधवा नवमी करण्यामागं आणखी एक कारण आहे. तर साधारणतः पती निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी ही प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये राहून जाते आणि तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी हे श्राद्ध केलं जातं मैत्रिणींनो. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा आणि हा फक्त एकच संदेश तिला आपल्याला द्यायचा आहे किंवा तिला हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो आणि हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरीसुद्धा तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने आपल्याला दाखवलेला आहे. यातून लक्षात येतं की धर्मशास्त्राने पितृसत्ताक आणि मातृसत्ताक पद्धती निर्माण केलेली नसून ती मुठभर अहंकारी लोकांच्या डोक्यातून निर्माण झालेली आहे. तर आयोनवमीचं महत्त्व या ठिकाणी सांगते. असं मानलं जातं की या दिवशी घरातील महिलांनी पूजा आणि व्रत केल्यास त्यांना सौभाग्य प्राप्त होतं. तसंच याशिवाय या दिवशी मृत मातांचे श्राद्ध केल्यानं त्यांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहतो आणि घरातील स्त्रिया, बहिणी, सुना, मुली यांना त्यांच्या दिवंगत मातांचे आशीर्वाद मिळतात. तसंच त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यशसुद्धा मिळत जातं. म्हणून आपण या अविधवा नवमीच्या दिवशी आपल्या ज्या काही माता भगिनी असतील त्यांच्यासाठी हे श्राद्ध करायला विसरायचं नाही. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला समजलंच असेल की अविधवा नवमी श्राद्ध का करावं आणि कोणासाठी करावं ते. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.